नमस्कार फ्रेंड्स, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आवडते यंत्र आहे, ज्याला यंत्र शिरोमणी असं देखील म्हटलं जातं. ज्या घरात श्री लक्ष्मीचे यंत्र असते त्या घरात लक्ष्मीचा सुगंध दरवळत असतो. हे श्रीयंत्र कसे असावे, त्याची प्रतिष्ठापना कशी करावी, त्याचे नियम काय आहेत व नियमांनुसार श्रीयंत्राची पूजा कशी करावी. सर्वप्रथम जर तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र स्थापित करत असाल तर ते श्रीयंत्र बरोबर आहे की नाही हे काळजीपूर्वक तपासा. चुकीच्या श्रीयंत्राची पूजा केल्यास फायदा होणार नाही, त्यासाठी एखाद्या जाणकार व्यक्तीचा सल्ला घ्यावा. चला तर बघूया श्रीयंत्र घरात असल्याचे फायदे आणि महत्त्व काय आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मी चंचल आहे. लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये तिचे वास्तव्य राहण्यासाठी श्रीयंत्र घरात असणं अत्यंत महत्त्वाचे आहे. व्यापार व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, धनसंचयासाठी श्रीयंत्र घरात असेल तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला होईल. कर्जमुक्तीसाठीही त्याचप्रमाणे वैभव, ऐश्वर, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी श्रीयंत्र घरात असणे अत्यंत गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते आहेत आपले कष्ट, आपली मेहनत, त्यामुळेच आपली आर्थिक उन्नती होते. आपल्या कष्टाला ज्या वेळेला अशा सिद्ध उपायांची जोड मिळते त्यामुळे नक्कीच आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते, आपल्या कष्टाचे आपल्याला फळ मिळते. श्रीयंत्र हे कोणत्याही स्वरूपाचे म्हणजे पिरॅमिड स्वरूप, तांब्याच्या पत्रावरील कोरलेले श्रीयंत्र किंवा पेपर लॅमिनेशन श्रीयंत्र असेल तरीही काही हरकत नाही, पण ते नुसते असणे महत्त्वाचे नाही, तर त्यांची नित्यनियमानुसार पूजा झाली पाहिजे, त्यावर मंत्र साधना झाली पाहिजे, ते सिद्ध झालं पाहिजे, त्यानंतरच त्याचे प्रभाव परिणाम आपल्या घरात दिसून येतात. सकारात्मक ऊर्जा घरात संचार करते. श्रीयंत्र शुद्ध करण्यासाठी धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनासारखा दुसरा शुभ दिवस नाही असे मानले जाते. त्याखेरीजही श्रीयंत्र स्थापनेसाठी मंगळवार, शुक्रवार हे दिवस देखील अत्यंत शुभ मानले जातात. त्यानंतर दररोज श्रीयंत्राची पूजा करावी. ती कशी, तर ज्याप्रमाणे आपल्या घरातील देवांची पूजा नित्य होते तसेच श्रीयंत्राची देखील पूजा दररोज होणे आवश्यक आहे. श्रीयंत्र स्थापन करण्यासाठी सर्वप्रथम स्नान संध्या करून देवाजवळ एखादा पाट किंवा चौरंग, त्यावर लाल वस्त्र टाकून घ्यावे. माता लक्ष्मी आणि कुबेर भगवानांचा आवडता रंग लाल आहे, त्यामुळे लाल वस्त्र. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यावा. गणपती बाप्पांचे स्मरण करून बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी घेऊन त्यांची पंचामृताने स्नान घालून त्यांची स्थापना करून घ्यावी. त्यांना हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा, लाल फूल असतील तर दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर श्रीयंत्राची स्थापना करावी. सर्वप्रथम श्रीयंत्र तामणामध्ये घेऊन पाणी पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी श्रीसुक्ताचे पठण करावे. श्रीसुक्ताचे पठण सुरू असताना एक एक पळी पाणी श्रीयंत्रावर सोडत राहावे. अशा प्रकारे अभिषेक पूर्ण झाल्यावर त्याला स्वच्छ पुसून हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहायची, अत्तर लावायचे. त्यानंतर एखाद्या पात्रात थोडेसे तांदूळ टाकून त्यावर श्रीयंत्र ठेवावे. अशा रीतीने श्रीयंत्र नंतर मुख्य पूजेमध्ये मांडावे. श्रीयंत्र ज्या पात्रात ठेवले त्या पात्राला कमलगट्ट्याची माळ देखील तुम्ही घालू शकता. तुम्ही श्रीयंत्राला पौर्णिमेला कुंकुमार्चन देखील करू शकता. अशा प्रकारे तुम्ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. चंचल लक्ष्मीला स्थिर करू शकता. शत्रुपीडा असेल तर ती देखील कमी होईल. धंद्यात, व्यवसायात बरकत येईल. श्रीयंत्र हे शारीरिक, भावनिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा एक आध्यात्मिक कलाकृती आहे. श्री त्रिपुरसुंदरी ही श्रीयंत्राची अधिष्ठात्री देवता आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.